नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, ज्ञानसागर शिक्षण संस्था सोमलवाडा नागपूरद्वारा संचालित DSS विद्यालय, सेवानगर, जरंग, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ. यवतमाळची मित्रांनो 100% अनुदानित शाळा आहे. उपरोक्त विद्यालय शिक्षकाची पदे शैक्षणिक सत्र 2025 ते 2026 याकरिता मानधन तत्वावर त्वरित भरायची. बघा मित्रांनो, 100% अनुदानित शाळा असली तरी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला जे पदं भरायचे मित्रांनो 2025 या शिक्षण कालावधीसाठी, तर ते मानधन तत्वावरती भरायचे मित्रांनो. इथं पदाचे नाव दिलेले बघू शकता. शिक्षकाचे 2 पद आहे मित्रांनो, BA B.Ed. त्याच्यानंतर बघा 2 पदं दिलेले आहे, BSc B.Ed.चे 2 पदं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर HSC D.Ed.चे पण बघा याच्यामध्ये 4 पदं आहे मित्रांनो. म्हणजे BSc B.Ed.चे 2, सॉरी BA B.Ed.चे 2, BSc B.Ed.चे 2 आणि HSC D.Ed.चे असे 4 पदं आहे मित्रांनो. इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 18/6/2025 रोजी सकाळी ठीक 11 ते 3 वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, 18 तारखेला 11 ते 3 वाजेपर्यंत मुलाखतीची. तर DSS विद्यालय सेनानगर, सॉरी मित्रांनो सेवानगर, जरंग, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ. तर चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही मुलाखतीसाठी अप्लाय करा मित्रांनो. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट आहे क्षमा सार्वजनिक संस्था कळंब, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघा द्वारा संचालित MB Khan Marathi माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स यवतमाळ, यवतमाळची जाहिरात आहे. या ठिकाणी पदाचा काही तपशीलसुद्धा दिलेला आहे. बघा सगळ्यात प्रथम इथं शिक्षण सेवकाचे पद आहे मित्रांनो. बहुशिक्षण सेवक वर्ग 8 ते 10साठी मित्रांनो. शैक्षणिक पात्रता दिले BSc B.Ed गणित प्रवर्ग बघा खुल्या वर्गासाठी मित्रांनो 1 पद आहे. वेतन श्रेणी तुमचे शासन नियमानुसार राहील. अनुदान बघा 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो.
त्यानंतर बघा, नेक्स्ट आहे विशेष शिक्षक क्रीडा आहे मित्रांनो. यासाठी BA किंवा BSc, BSc किंवा BA आणि त्यासोबतच तुम्हाला BPEd लागणार मित्रांनो क्रीडा शिक्षकासाठी. प्रवर्ग खुल्या प्रवर्गासाठी पदाची संख्या 1 आहे. जे वेतन श्रेणी असणार मित्रांनो, ते शासन नियमानुसार असेल. अनुदान प्रकार बघू शकता. अनुदान बघा, 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो कोणत्याही कॅटेगरीचा असला तरी तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. इच्छुक अर्हता प्राप्त उमेदवारांनी दिनांक 28/6/2025ला ठीक शनिवार रोजी 11 ते 5 वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्राची साक्षांकित व सत्यप्रत सह MB Khan Marathi माध्यमिक विद्यालय व junior college of science, Yavatmal, Chemediya layout, Tayde Nagar, RTO ऑफिसजवळ, नागपूर येथे, नागपूर रोड, यवतमाळ येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, बघू शकता. 28 जूनला तुम्हाला शनिवारी 11 ते 5 या कालावधीमध्ये तुम्हाला मुलाखतीसाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचे जे कागदपत्र असणार, मुलाखत सत्यप्रत आणि साक्षांकित हे दोन्हीसुद्धा तुम्हाला घेऊन यायचे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला पत्ता ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. काय प्रॉब्लेम आल्यास तुम्ही कॉलसुद्धा करू शकता. बघा, नेक्स्ट आहे मित्रांनो, फखरुद्दीन शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचलित आहे मलिक उर्दू हायस्कूल आहे मित्रांनो. बघा, 100% अनुदानित शाळा आहे. निराला सोसायटी, आझाद कॉलनी, ताजाबाद, नागपूरची जाहिरात आहे. इथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. अल्पसंख्याक मान्यता दर्जा प्राप्त उर्दू माध्यम पूर्ण वेळ कार्यभारासाठी मित्रांनो. सगळ्यात पहिले पद पहा मित्रांनो, शिक्षण सेवकाचं पद आहे. शारीरिक शिक्षण आहे 9वी ते 10वी करता संच मान्यतेनुसार मान्य रिक्त पद आहे मित्रांनो. बघा, शैक्षणिक पात्रता दिले BA किंवा MA. शारीरिक शिक्षण असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला BPEd अनिवार्य आहे मित्रांनो. इथं शहरामध्ये बघू शकता, वयोमानानुसार सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले पद आहे मित्रांनो. त्यानंतर शिक्षण सेवक 6 ते 8साठी संचते मान्यतेमुळे रिक्त झालेले पद बघा, BA BEd इतिहास किंवा भूगोल. पण मित्रांनो तुम्हाला CTET किंवा TET अनिवार्य आहे मित्रांनो, पेपर सेकंड. इथं पण बघा, वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यामुळे रिक्त पद आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर बघा, शिक्षण सेवक पाचवीसाठी मित्रांनो, संच मान्यतेनुसार रिक्त पद आहे मित्रांनो. HSC, D.Ed आणि CTET किंवा TETचा तुमचा जो पहिला पेपर असणार ते तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. रिक्त पदे बघू शकता. मानधन व वेतन व वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह 24 जून 2025ला सकाळी ठीक 10 ते 3 वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला 24 जून या ठीक 24 जूनला तुम्हाला ठीक सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत तुम्हाला मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. आणि जे तुमचं मानधन, जी वेतन श्रेणी असणार मित्रांनो किंवा वयोमर्यादा असणार ती शासकीय नियमानुसार राहील. बघा, नेक्स्ट आहे मित्रांनो, धामणगाव एज्युकेशन सोसायटी, धामणगाव रेल्वेद्वारा संचालित हिंदी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे मित्रांनो. सेठ फतेलाल लाभचंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मित्रांनो, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. अमरावतीची जाहिरात आहे. खालील काही अनुदानित तत्वावर शिक्षण सेवकाची जागा भरणे बघू शकता. उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पदे एक आहे. त्यानंतर विषय व इयत्ता दिले बघा, इंग्रजी विषय दिले इयत्ता 11वी ते 12वीसाठी मित्रांनो. शैक्षणिक पात्रतासुद्धा दिले, MA इंग्रजी आणि B.Ed लागतं MAसाठी कंपल्सरी. खुल्या प्रवर्गासाठी दिलेली इथं मानधनसुद्धा दिलेलं आहे. वेतन श्रेणी 20,000 रुपये प्रतिमाह. त्यानंतर बघा, इथं आपल्याला मुलाखत 21/6/2025 शनिवारी तुम्हाला ठीक 2:30 वाजता दुपारी हजर राहायचं मित्रांनो. संस्था ही हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळं नियमाच्या अधीन राहून काही पदे याच्यामध्ये बरेचसे पदे भरायचे मित्रांनो. बघू शकता, वरील सर्व पदांचा नियुक्तीस मान्य शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अमरावती व मान्य शिक्षण संचालक अमरावती यांच्या मान्यतेनुसार अट राहील. वयोमर्यादा शासन नियमानुसार वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. तरी इच्छुक पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीची विनंती अर्ज मूळ प्रमाणपत्रे झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने वर नमूद दिल्यास रामचंद्र भागचंद्र संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा जिल्हा अमरावती या ठिकाणी तुम्हाला ठीक 1:30 वाजता हजर राहायचं मित्रांनो. तर बघा, नवीन अशाच नवीन नवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.